नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे योलो. तर कसे आहात आपण सर्व? इकडे बघा, बबडीची मज्जा सुरू आहे. मग रांगोळी कशी पुसतोय. बास बास बास, चला. एवढी गर्दी आहे, कधी जाणार मी? माझ्या घराच्या मागे जे आहे ना दत्त मंदिर आहे, तर मी सकाळपासून म्हणते जाईन जाईन, पण सकाळी पण मला बरं नव्हतं वाटत. मग थोड्या वेळाने मी, बबडी, बबडीचे बाबा आम्ही दर्शनासाठी गेलो. आणि जे मागचं मंदिर होतं तिथे आम्ही गेलो नाही, आम्ही पलीकडच्या लेनमध्ये मंदिर आहे तिथे गेलो होतो. आणि खूप छान दर्शन झालं, अजिबात गर्दी नव्हती, आम्ही खूप वेळ थांबलो होतो. इथे आमचा बबडी पहिल्यांदा स्वतःच्या हाताने केळी खाण्याचा प्रयत्न करतोय आणि मी पण बघतीये की कसं करतोय तो, आणि नीट व्यवस्थित केळी खातोय तो. खातोय का मजा करतोय तू? आता इकडे बघा, आमचे साहेब खेळतायत पिशवीसोबत. आता पिशवीसोबत खेळायला त्याला काय मजा येत असेल बघा. खेळणी एवढी आहेत त्याच्याकडे, ती सोडून दिली आहे आणि बसलाय कॅरीबॅग घेऊन हातात. खेळणी किती पण हातात असू द्या, पण मी मात्र TV बघणारच. त्याला एवढं TV बघायला आवडतो की आम्ही आता वैतागून गेलो आहे की सारखं काय TVवर दाखवायचं त्याला. त्याची सगळी हिंदी गाणी, मराठी गाणी, इंग्लिश राईम्स सगळे मला पाठ झालेत. आम्ही दुसरं काही TVवरती लावलं की त्याला अजिबात आवडत नाही, त्याला त्याचेच गाणी बघायची असतात. यायचं नाही, नाही यायचं, येऊ नको, येऊ नको म्हणते तुला मी बाहेर. इथेच उभा आहे अजून.
मी इथे कपडे वाळत घालत होते धुतलेले आणि त्याची घाई किती बाहेर यायची गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये आला की तो शांत बसत नाही, त्याला झाडांमधली माती खायची असते, त्यामुळे त्याला मी बाहेर येऊनच देत नाही. काय हातात? I I I I I I. <laughs> काय लिपस्टिक आहे? लिपस्टिक लावणार तू? अरे बापरे, अरे बापरे, लावा बरं, लावून दाखवा लिपस्टिक. हा, अरे लावली लावली. दे इकडे चल, चिची येते, दे दे बरं, चल चला द्या इकडं, दे दे, आता मार खाशील बबी, दे दे ना. बघू इकडं, इकडं बघ, बघू. वा, बरोबर लिपस्टिक लावलीस की तू. हा, नाकाला पण लावायची. आता मार खाणार तू खरंच. बघा कशी लिपस्टिक लावली. झाकण पण उघडता येते तुला तर. हा, काय करायचंय? गाडीवर बसायचंय? बसायचं तुला गाडीवरती? गाडीवर बसू? बोल ना. करायचं काय तुला नक्की? बसत तर नाही गाडीवरती.
चला तर मग आजसाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी त्याला बबडीला बोलते आहे मागे की बाय बाय कर, टाटा कर, पण तो अजिबात बघत नाही आहे बघा. ठीक आहे, सो आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.